का करत आहे?
नमस्कार.
नमस्कार. थांब. काय मम्मी, काय करताय?
हे आरती तयार करत आहे, अक्षर लावायच्या, राखी बांधायची.
आत्ताशी?
आताशी आताच आले ना भाऊ, आताच आले माझेवाले, तर मग कधी बांधणार मी? जेव्हा येईन तेव्हाच ना. मग ए भिजली.
थांब ना अजून. पंखा होता ना चालू, आता बंद झाला.
बंद कर ना त्याचा आवाज.
काय म्हणते?
काही नाही बघ, आता अक्ष- राखी बांधते आता भाऊला.
बांधा बांधा. ताट अशी बनवून ठेवली आहे नाही, केळा, अक्षीर, शिक्का एकच राखी आहे का?
पेढा. हे मलाई पेढा घेऊन आले आहेत, मलाई पेढा आणलाय.
मलाई पेढा.
हम्म. कोणता आहे बस. ते बसले आहेत भाऊ माझे. हे राखीची तयारी चालू आहे. हे बघा, अक्षदाची प्लेट. चला आता राखी बांधते.
इकडं बाय, फोटो घेतो एक. बघ ना इकडं. इकडं बघा, बघा ना इकडं, इकडं बाय. हम्म.
पहिले हे राखी बांधत आहे रेशमच्या धाग्याची. हात वर करा ना.
ऑलरेडी राखी म्हणून आले आहे.
हा.
ऑलरेडी राखी म्हणून आले पप्पा तर.
ते गणपतीच्या मंदिरात बांधले असेल.
हो, हे गणपतीच्या हे काढायला पाहिजे ना, हे काढा ना.
ते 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 राखी आणलं ते मंदाच्या पाहिजे ठेवलं.
कोणती? ए बाई, हे कैची आहे का आजी?
त्या नंबर ते पाय.
कोणती राखी बांधली आहे पहिले?
पहिले हे रेशमच्या धाग्याची बांधली, आता हे बांधते ब्रासलेट टाईप.
तो निघला.
का काहीच नाही निघालं. हे काय वर करा ना बाई.
शर्टची बटन खोलून.
शर्टांची बटन काढा ना.
असं घुम झुंबर येईल थोडस असं.
इकडे बघा, एक एक फोटो घे. इकडे बघा ना, इकडे बघ ना. हम्म.
हे घे, इकडे बघ, इकडे बघ.
चल, तिथं ठेवा ना साईड ना. आता आरची बांधत नाही रे. आता किती टाकते दक्षिणा समजेल आता.
अकराशे एक.
मम्मीची किस्मत खुलली आज.
किती बघा मला किती पैसे टाकले, अकराशे रुपये दिले. चल.
मागवलं थोडंसं.
दुरून दाखव. हाय दिसला म्हणजे सांगू.
हा हा दिसत आहे. बघा कशी आता राखी बांधत. लावा अक्षित.
पूर्ण केस पैसे पडते.
ओवाळायचे आता. अगा हा.
पण पाहिला बोलू.
नाही, अं, राखी बांध पहिले. हात दुखते.
राहू दे, करून टाकलं.
बॅक आहे. बांधत आहे बांधारची कशी आहे हे बघा, राखी बांधत आहे. हा.
खुश ना? ना खुश.
झाली का?
किती झाली?
हो. आता पेळा चार.
देखो बहन भाई का प्यार. <laughs> पाहिला का आता? पाहिला
अहो टाकणं पहिले व
खाऊन
चॉकलेट खा. तू दाखवलं का?
अरे एक
तू पहा, मी व्हिडिओ शेअर करणार.
अरे एक तुकडा किती वेळ खाते. ये ना.
झाले गिफ्ट वगैरे? काय आणलाय गिफ्ट? अरे बापरे, गिफ्ट घेऊन आलाय. हम्म.
सेलिब्रेशन बॉक्स वगैरे नाही पाहिजे.
दे
अरे बापरे,
चॉकलेट.
दे ते
आर्चीला गिफ्ट पण दिलेला आहे. आणि किती पैसे दिले रे साहिल?
बघ.
बघू बघू बघू. अरे वा, पाचशे दोन रुपये.
ती
हे बघा, पाचशे तीन रुपये दिले आणि मला हे अकराशे रुपये दिले.
तू डबल बेटा.
आणि आर्चीला हा कशाचं गिफ्ट आहे? खोल बरं, खोलून बघ.
खोलते बंद तर कर.
नाही तिला फक्त नोटाची भुकेली आहे ते.
पप्पा सारखे एकदम.
एक काम करते, पाचशे नोट दे दिली, दोनशे देऊन दे. दे पाचशे नोटा, दोनशे देऊन दे.
इंतजार का टाइम हो चुका है अभी. क्या है इसके अंदर? पैकिंग जल्दी से खुल नहीं रही. अच्छा, हाँ, सेलिब्रेशन
पहले ओपन तर कर.
Chocolate box.
मी स्वतः नाही पहिले कोणती चॉकलेट.
थोडं आणखी थोडं लागते, थांब.
ते थोडीशी आहे.
असा झालेला आहे आमचा राखीचा प्रोग्राम. बघ बरं, आर्चीच्या भावानं आर्चीला गिफ्ट पण दिलेला आहे. <laughs> अरे वा, बढिया. सगळं वेगवेगळे दाखव.
ई चॉकलेट पडलंय. थांब थांब. एक
गेम्स
बापरे बापरे, पिघलले.
स्टार. ते विघड विरघडन नाही तर काय गं? ते फ्रीजमध्ये राहीन तेव्हा ते बरोबर येईल. नाही तर फक्त नोटाची भुकेली आहे ते.
पप्पा सारखे एकदम.
एक काम कर, पाचशे नोट दे दिली, दोनशे देऊन दे. दे पाचशे नोटा, दोनशे देऊन दे.
इंतजार का टाइम हो चुका है अभी. क्या है इसके अंदर? पैकिंग जल्दी से खुल नहीं रही. अच्छा, हाँ, सेलिब्रेशन
पहिले ओपन तर कर.
Chocolate box.
मी स्वतः नाही पहिले कोणती चॉकलेट.
थोडं आणखी थोडं लागते, थांब.
ते आहे, थोडीशी आहे.
असा झालेला आहे आमचा राखीचा प्रोग्राम. बघ बरं, आरजीच्या भावानं आरजीला गिफ्ट पण दिलेला आहे. <laughs> अरे वा, बढिया. सगळं वेगवेगळे दाखव.
ई चॉकलेट पडलंय. थांब थांब. पिघललं.
गेम्स
बापरे बापरे, पिघलले.
स्टार. ते विघड विरघडन नाही तर काय गं? ते फ्रीजमध्ये राहीन तेव्हा ते बरोबर येईल.
काढू लागतं.
बघा, आरजीला हा चॉकलेट गिफ्ट सेलिब्रेट सेलिब्रेशन होय ना.
हो.
आरती ओवाळणी. आणि दोघे दोघं बहीण भावाचा कलर एक, मॅचिंग.
मॅच. हे पाय राखी यावेळेस चालला.
आ हां, राखी कशी आहे?
हे पाय.
भाई भाई की राखी.
ब्रेसलेट वाले.
ब्रेसलेटवाले. बघा, आमचा राखीचा प्रोग्राम पण झालेला आहे. सर्व राखी पण बांधून झालेली आहे. आणि इथेच सगळ्यांना गुड नाईट आणि बाय.